सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पांच्या आपल्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय क्रिप्टो करन्सीच्या निमित्ताने. क्रिप्टो करन्सीच्या निमित्ताने असं म्हणण्याचं कारण असं की या शीर्षकामधला प्रत्येक शब्द महत्वाचा. क्रिप्टो करन्सी आणि निमित्त याचं खरं कारण म्हणजे तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की एक व्यक्ती म्हणून, एक गुंतवणूकदार म्हणून, गेली 40 वर्ष गुंतवणूक क्षेत्राशी संबंधित असलेली व्यक्ती म्हणून क्रिप्टो करन्सी या संकल्पनेला माझा संकल्पना म्हणून आणि व्यवहार म्हणूनही कडाडून विरोध आहे. माझ्या उभ्या आयुष्यात अगदी नंतर सुद्धा मी कधीही क्रिप्टोकरन्सीच्या बाजूनी बोलू शकणार नाही, हे मी सुरुवातीलाच मान्य करतो. आता याला डिस्क्लेमर क्लॉज म्हणायचं की माझ्या गुंतवणूक धोरणाचं पॉलिसी स्टेटमेंट म्हणायचं, हे मी तुमच्यावरती सोडतो. पण मोकळेपणाने असं मला वाटतं की क्रिप्टो करन्सी हे खरं सांगायचं म्हणजे जास्त पॉलिटिकल प्रॉडक्ट आहे आणि इकॉनॉमिकल प्रॉडक्ट कमी आहे. अधनामधनं आपल्या देशामध्ये या क्रिप्टो करन्सीची चर्चा करणारा एक असा लाट येते आणि मग आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की आपण क्रिप्टो करन्सीतले तज्ज्ञ आहोत. पण मला स्पष्टपणानं असं वाटतं की खरं सांगायचं म्हणजे कोणतंही गुंतवणूक हे आर्थिक धोरणांवरती अवलंबून असतं आणि इकॉनॉमिक पॉलिसी किंवा आर्थिक धोरण हे नेहमी राजकीय अर्थकारण म्हणजे पॉलिटिकल इकॉनॉमी असते. पण याचा सर्वोच्च बिंदू, अर्क ज्याला आपण म्हणतो, असं म्हणजे क्रिप्टो करन्सी याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आज 25 ऑक्टोबर 2025 रोजी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. तुम्ही तो 29 ऑक्टोबर 2025 नंतर ऐकाल. असं असताना मला सुरुवातीलाच स्पष्ट करू दे की केवळ आत्ता या व्हिडिओमध्ये मी हे म्हणतोय अशातला भाग नाही, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमच्या डोंबिवलीच्या ब्राह्मण सभेच्या कौटिल्य पतपेढी संस्थेमध्येही मी आजची गुंतवणूक या विषयावर बोललो. त्याच्याही आधी 2च दिवस आधी मी मुलुंडच्या महाराष्ट्र सेवा संघामध्ये ट्रम्प, टॅरिफ आणि जागतिक अर्थव्यवस्था याविषयी बोललो आणि माझ्या या दोनही भाषणांमध्ये समारोपाचा मुद्दा म्हणून मी असं सांगितलं होतं की क्रिप्टो करन्सी या गोष्टीबाबत आता एखादी महत्वाची घोषणा किंवा निदान बातमी येईल. हे मी विधान माझ्या भाषणांमध्ये केल्यापासून 5 दिवसाच्या आत एक विधान आता सोशल मीडियामध्ये फिरतंय. आता ते किती खरं, किती खोटं, किती अंमलात येईल, किती अंमलात येणार नाही, ही गोष्ट येणारा काळ ठरवेल. पण ते विधान असं आहे की डोनाल्ड ट्रम्प साहेब, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, ज्यांनी लादलेल्या किंवा घोषित केलेल्या, हा शब्दप्रयोग जास्त योग्य आहे, त्यांनी घोषित केलेल्या अशा टॅरिफमुळे सध्या जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये चर्चा सुरू आहे.
त्यांनी म्हणे असं एक विधान केलंय की ट्रम्प टॅरिफमुळे जगाच्या अर्थव्यवस्थेचं आणि पर्यायानं अमेरिकी अर्थव्यवस्थेचं जे काही भलबुरं व्हायचं ते हो, मला त्याची फारशी चिंता नाही. वेळ आली तर अमेरिकी अर्थव्यवस्थेवरती जो कर्जाचा बोजा आहे तो किती मोठा आहे हे आपल्याला माहिती आहे आणि त्यातनं सध्या चर्चा असलेला सुरू असलेला शटडाऊन सुरू आहे. अमेरिकेच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात दीर्घकाळ चाललेलं असं हे शटडाऊन आहे. आणि असं असून सुद्धा डोनाल्ड ट्रम्प म्हणले की होट माझ्या टॅरिफमुळे, टॅरिफ बाबतच्या घोषणांमुळे काही उलथापालथी होतील ही गोष्ट सत्य, पण त्याची मी विशेष चिंता करत नाही. असं ते समाज माध्यम म्हणतं की वेळ आली तर अमेरिका आपलं सगळं कर्ज काही ट्रिलियन डॉलरचं हे क्रिप्टो करन्सीनी फेडेल. हे विधान फार वेगवेगळ्या अर्थाने लक्षात घेण्याजोगं आहे. साहजिक त्यातनं क्रिप्टो करन्सीमध्ये आत्ता निदान काही काळ तरी, अल्पकाळ तरी सकारात्मक गोष्टी होतील एवढं नक्की. याचा एक अत्यंत उघड फायदा असा आहे की डे पोझिशन ट्रेडिंगच्या माध्यमातून आपण क्रिप्टो करन्सीमध्ये जर एरवीही आणि आधीही खेळत असू तर आत्ता पुढचे 2 आठवडे खेळायला हरकत नाही असा त्याचा अधिकार आहे किंवा अर्थ आहे, ही गोष्ट नक्कीच. म्हणजे ही घोषणा ऐकली त्यावेळेला लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सुरू होता. मी गमतीने असं म्हणलं की आता डोनाल्ड ट्रम्पनी जागतिक अर्थव्यवस्थेचं नाही तरी क्रिप्टो करन्सीचं लक्ष्मीपूजन केलं. यातला गमतीचा, मस्करीचा, मस्तीचा भाग सोडो, पण यातनं सूचित होणार आहे जे काही जागतिक अर्थकारणाचे पैलू आणि संकेत आहेत ते महत्वाचे आहेत. त्या संकेतांची चर्चा हा खरं म्हणजे आजच्या बाजार गप्पांचा गाभा आहे आणि म्हणून आजचा आपला विषय क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं असा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला अमेरिकेसारखी जगातली एक अत्यंत महत्वाची अर्थव्यवस्था, मग त्याचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहे, जो बायडन आहे, कमला हॅरिस आहे का Chandrashekhar Tilak आहे, हे महत्वाचं नाही. ती जी अर्थव्यवस्था, ती राष्ट्राध्यक्षपदी असलेली व्यक्ती जी सूचित करते, प्रतिनिधित्व करते, ती अमेरिकी अर्थव्यवस्था आहे. तुम्हाला आवडो न आवडो, वंदा ते म्हणतात ना, आपल्या मराठीत संस्कृत संत साहित्यातलं वचन आहे, वंदा अथवा निंदा भक्ती हाच आमचा धंदा. तसं हे वंदा अथवा निंदा आहे, पण हे नाकारता येत नाही की अमेरिकी अर्थव्यवस्थेचा विचार केल्याशिवाय जागतिक अर्थव्यवस्थेचा विचार करता येत नाही. मग अशा अर्थव्यवस्थेचा असलेला प्रमुख जेव्हा असं विधान करतो की चिंता नाही, काय वाटेल ते होऊ दे, वेळ आली तर अमेरिका आपली करन्सी, आपलं कर्ज हे क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून फेडेल, याला असलेले जागतिक राजकारणाचे, जागतिक अर्थकारणाचे आणि त्यामुळे जर हे धोरण प्रत्यक्ष अंमलात आलं तर त्याच्या संभाव्य जागतिक समाजकारणाचे विचार करावे लागतील. आणि म्हणूनच बाजार गप्पांचा विषय क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं.
लक्षात घ्या, क्रिप्टो करन्सी ही करन्सी अशी आहे की जी कोणत्याही देशाची अधिकृत चलन नाही. क्रिप्टो करन्सी ही जगातल्या कुठच्याही देशाची मध्यवर्ती बँक, आपल्याकडे रिझर्व्ह बँक, अमेरिकेत फेडरल बँक, अशी कोणीही जारी करत नाही. ते कमर्शियल प्रॉडक्ट आहे. अनेक देशांनी ही चलन व्यवस्था आमच्या देशात आम्ही अंमलात आणणार नाही असं जाहीर केलंय. भारत त्याचं झळाळतं उदाहरण आहे. 1991 ते 2025 म्हणजे गेली 35 वर्ष आपल्या देशात विविध विरुद्ध विरोधी एकमेकांच्या अशा राजकीय रंगसंगतीची सरकार आली, पण ना आपलं परराष्ट्र धोरण बदललं, ना आपला देश म्हणून आपण कधीही क्रिप्टो करन्सीला मान्यता दिली. म्हणजे आज जेव्हा डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतात की वेळ आली तर अमेरिका आपलं जागतिक कर्ज क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून फेडेल, याचा अर्थ जे क्रिप्टो करन्सी अधिकृत चलन म्हणून मान्य करत नाहीत, क्रिप्टो करन्सी मधले व्यवहार मग ते व्यावसायिक असतील नाही तर गुंतवणुकीचे असतील, ह्याला मान्यता देत नाही, त्यांच्यावरती एक प्रकारे लादलेला हा टॅरिफच आहे का याचा विचार करावा लागेल. हा मुद्दा मांडायचा म्हणून आजच्या बाजारगप्पांचं शीर्षक क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं असं आहे. दोन खाजगी व्यक्तीनं सुरू केली, त्याची मान्यता वाढत गेली, त्यातनं त्याचे व्यवहार झाले, अशा पद्धतीची करन्सी म्हणजे crypto currency. It's not a sovereign currency. असं असताना लक्षात घ्यावं लागतं की कोणत्याही देशाचं अधिकृत चलन हे आता कोणत्याच देशाचं अधिकृत चलन हे सोन्याच्या आधारावरती नाही, ज्याला आपण गोल्ड बेस्ड करन्सी म्हणतो, असं तर कोणाचीही करन्सी नाही. पण त्या त्या देशाचं अधिकृत चलन हे त्या त्या देशाच्या अधिकृत अर्थव्यवस्थेचं प्रतिनिधित्व करत असतं. क्रिप्टो करन्सी असं कोणत्याही देशाच्या अधिकृत अर्थव्यवस्थेचं अधिकृत प्रतिनिधित्व करत नसतंय. त्याच्यावरती ना कोणत्या सरकारचं नियंत्रण असतं, त्याच्यावरती ना कोणत्या देशाच्या मध्यवर्ती बँकेचं नियंत्रण असतं. कम्प्लिटली फ्री फ्लोटिंग करन्सी म्हणावं अशी ती करन्सी असते आणि त्यामुळे ती स्वतंत्र असण्यापेक्षा ती उच्छृंखल जास्त असते हे लक्षात घ्यावं लागतं. आणि उच्छृंखलते ही नेहमीच शाप असते, ती कधीच वरदान नसते. आणि हे लक्षात घ्यायचं. आणि मग अशा वेळेला अमेरिकेतली एक मोठी अर्थव्यवस्था जेव्हा म्हणते की वेळ आली तर प्रसंगी आम्ही क्रिप्टो करन्सी मधनं देऊ, याचा अर्थ अमेरिकी डॉलरचा बाजारभाव, जागतिक मानांकन, जागतिक मान्यता ही उतरणीला लागली याची अमेरिकी अर्थव्यवस्थेनं किंवा अमेरिकी प्रशासनानं ही दिलेली पोचपावती आहे काय याचा विचार करू. अशा अर्थानं आजचा विषय घ्यायचा म्हणून म्हणलं क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं.
मला काही अमेरिकी अर्थव्यवस्थेशी दुश्मनी नाही, पण माझी त्याच्याशी दोस्तीही नाही. मुळात हे अस्तित्वात येईल की नाही मला माहिती नाही, कारण अगदी पहिल्यांदा 3 देशांची नावं घेऊन तेव्हा टॅरिफ झाले, त्याच्या जाहीर झाले, तेव्हापासून अनेकदा घोषणा झाल्या, त्यातल्या प्रत्यक्ष अंमलात किती आल्या हा वेगळा विषय आहे. अशाच मार्गाने जर हे गणित गेलं तर पतंग उडवून बघितला, उडला तर उडला, नाही तर नाही. आपल्या मराठीत म्हणतो ना आपण, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, तसं आहे का याचाही विचार करावा लागेल. पण अमेरिकी अर्थव्यवस्था, त्याचं अधिकृत चलन असलेलं डॉलर, त्या डॉलरचा जागतिक बाजारामध्ये पर्यायी चलन म्हणून सदैव केलेला गेलेला वापर, त्याचं बास्केट ऑफ सिलेक्ट करन्सीमध्ये असलेलं गणित, सोन्याच्या खालोखाल जिथे जागतिक अर्थव्यवस्थेमधली अतिरिक्त चलनमुक्तता, ज्याला आपण एक्सेसिव्ह लिक्विडिटी असं म्हणतो, ती पार्क केली जाते, असं चलन असं हाती असताना, स्वतःचा अधिकृत चलन असताना जर सरकार म्हणत असेल की मी क्रिप्टो करन्सीमध्ये कर्ज देते, फेडते, याच्यामध्ये पडद्याआड चाललेल्या घडामोडींकडे लक्ष वेधावंसं वाटतं. मुळात क्रिप्टो करन्सीचे व्यवहार गेल्या काही काळात, विशेषतः करोना नंतरच्या काळात का तोट्यात आले? जगात 130 पेक्षा जास्त प्रकारच्या क्रिप्टो करन्सी आहे. बिटकॉइन हे त्यातलं एक उदाहरण आहे. बिटकॉइन हे सगळ्यात मोठ्या प्रमाणावर व्यवहार होणारं क्रिप्टो करन्सी आहे. बिटकॉइन आणि क्रिप्टो करन्सी असं आपण म्हणतो, हा वेडेपणा आहे. हे म्हणजे रुपये आणि भारतीय चलन असं म्हणण्यासारखं आहे. रुपया हेच भारतीय चलन आहे, बिटकॉइन हीच क्रिप्टो करन्सी आहे. पण बिटकॉइनच्या व्यतिरिक्तही 130 पेक्षा जास्त क्रिप्टो करन्सी आहेत. म्हणजे जसं भारतीय शेअर बाजार म्हणलं की रिलायन्सची चर्चा करावी लागते, टाटा समूहाची चर्चा करावी लागते, अलीकडच्या काळात वादळी म्हणून का होईना पण अदानीची करावी लागते, तसं क्रिप्टो करन्सी म्हणल्यानंतर बिटकॉइन केलं पाहिजे. बिटकॉइन आणि क्रिप्टो करन्सी वेगळं नाही. इतक्या संकल्पनात्मक गोष्टींबद्दलही आपल्या देशामध्ये कुठंतरी समज गैरसमजाचं वातावरण आहे, त्याचीही चर्चा करावी म्हणून आजच्या बाजारगप्पांचं शीर्षक क्रिप्टो करन्सीच्या निमित्ताने. मग या अशा 130 पेक्षा जास्त अशा क्रिप्टो करन्सीमध्ये आज बहुतांश क्रिप्टो करन्सी लॉसमध्ये, विशेषतः करोना नंतरच्या काळात, म्हणजे म्हटलं तर गेल्या 5 वर्षाच्या काळात काय, याचं कारण असं आहे की क्रिप्टो करन्सीचा सगळ्यात मोठा उपयोगकर्ता असा देश म्हणजे चीन. चीनची ही क्रिप्टो करन्सी हे अधिकृत चलन नाही. चीनचं अधिकृत चलन काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण स्वतःचं अधिकृत चलन पेग्ड करन्सीच्या स्वरूपात ठेवायचं, जे सरकार ठरवणार एक चीनी करन्सी म्हणजे किती रुपये, एक चीनी करन्सी म्हणजे किती अमेरिकी डॉलर, याला पेग्ड करन्सी म्हणतात, सरकार ठरवतात. पण बाकीचे व्यवहार मात्र फ्री फ्लोटिंग क्रिप्टो करन्सीमध्ये करायचे. हे म्हणजे अमेरिकेनं स्वतःच्या देशात निर्माण होणारं तेल रिझर्व्ह म्हणून वापरायचं आणि जगातलं तेल खरेदी विक्री करत राहायचं, रिझर्व्ह आपल्या जवळ असल्यामुळे वाटेल तो फाजीलपणा करायचा, असं असतं, याला क्रिप्टो करन्सी म्हणतात का? म्हणजे क्रिप्टो करन्सी ही फाजीलपणाची करन्सी असं म्हणलं तर चालेल का? याचाही विचार व्हावा म्हणून म्हणलं की क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं.
कारण चीन कुठं क्रिप्टो करन्सी वापरतं? जागतिक वस्तू बाजार, ग्लोबल कमोडिटी मार्केटमधला चीन हा सगळ्यात मोठा खेळाडू आहे दोन्ही अर्थानं. आणि त्या ग्लोबल कमोडिटी मार्केटमध्ये, त्या चीनी कमोडिटी मार्केटमध्ये ते पैशाच्या देवाणघेवाणीचं माध्यम म्हणून क्रिप्टोकरन्सी वापरतात किंवा वापरत होते. चीननं आत्ता आपल्याबरोबर, रशियाबरोबर मैत्रीचा हात पुढं करणं, याच्यातली कुठेतरी अट तुम्ही क्रिप्टोकरन्सीला मान्यता देणार आहात का अशी असू शकते का, याचाही विचार करू. पण करोनानंतरच्या काळामध्ये जेव्हा जागतिक अशांतता चीनच्या विरुद्ध जायला लागली, तेव्हा ज्याला आपण स्मूदनिंग the ruffled feathers म्हणतो, अशा स्मूदनिंग the ruffled feathers करता चीननं एका रात्रीच घोषित करून टाकलं की उद्यापासून आमच्या ग्लोबल कमोडिटी मार्केटमधले किंवा चीनी कमोडिटी मार्केटमध्ये पैशाचं माध्यम म्हणून, देवाणघेवाणीचं माध्यम म्हणून क्रिप्टोकरन्सी वापरता येणार नाही. आणि एकदम अचानक आकस्मिक क्रिप्टोकरन्सीची मागणी कमी झाली, सप्लाय तेवढाच राहिला, मागणी कमी झाली, त्यामुळे भाव पडले आणि म्हणून गेली 4.5-5 वर्ष क्रिप्टोकरन्सी ही तोट्यामध्ये आहे. आणि याचे धोके लक्षात घेऊन 3 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये जेव्हा अर्थसंकल्प सादर केला गेला त्यावेळेला क्रिप्टो करन्सीवरती आपण टॅक्स बसवला. It was not a recognition of a cryptocurrency, but it was a signal that government continues to have a prohibitive policy against. जे तुमचे व्यवहार जितके खर्चिक होतील तितका तुमचा ओढा कमी होईल अशा पद्धतीचं. It was not a case of prescriptive taxation, it was a classic example of prohibitive taxation. आता याबाबत भारताची भूमिका कुठेतरी सोबर करावी, सौम्य करावी म्हणून रशियाच्या बरोबरीनं चीन आपल्याबरोबर आत्ता चर्चेला बसतो का? अमेरिकेचा टॅरिफ हे त्याचं निमित्त आहे का? म्हणजे एका बाजूने आपल्याकडं असा हात करायचा आणि दुसऱ्या बाजूने अमेरिकेला सांगायचं की तुम्ही त्याला मान्यता द्या. म्हणजे चीन डबल ढोलकीसारखा खेळतंय का? अमेरिका डबल ढोलकीसारखं खेळतंय का? आणि ज्याला डबल स्पाईंग किंवा क्रॉस स्पाईंग म्हणतात असं चीन भारतीय अर्थव्यवस्थेवर करतंय का? म्हणायला चर्चेच्या टेबलावर आणि पलीकडे आपल्याही विरुद्ध बाजूच्या टेबलावर, असा एकाच वेळेला दोन्हीकडे, त्यांच्याबरोबर बोलताना त्याच्याकडे तोंड, आपल्याकडे बोलताना त्याच खुर्चीमध्ये खुर्ची वळवून आपल्याकडे तोंड, असा आहे का याचा विचार करू. म्हणून आजचा विषय क्रिप्टोकरन्सीच्या निमित्तानं. आणि यातला शेवटचा मुद्दा, यातनं होणारी गोष्ट आपण लक्षात घेऊया. याचा अर्थ भारताचा रुपया पुन्हा एकदा बास्केट ऑफ सिलेक्ट करन्सीमध्ये येऊ नये यासाठी हे उचललेलं पाऊल आहे का, याचा विचार करू. कारण भारताला आज जर त्यांचा असलेला GDP growth rate maintain करायचा असेल, वाढवायचा असेल, तर आपल्याला आयात वाढवावी लागणार आहे.
मग ती तेलाची असेल, मग ती कोळशाची असेल, कशाचीही असेल. आणि कमोडिटी मार्केटमध्ये पुन्हा एकदा क्रिप्टोला महत्व दिलं तर विलीनिली भारताला क्रिप्टो करन्सीचा उपयोग करून घ्यावा लागेल का? क्रिप्टो करन्सी मध्ये जर पेमेंट दिलं तर हा दर, नाही दिला तर वाढीव दर, असं गणित यातनं जन्माला येऊ शकतं का? मग हा एका वेगळ्या पद्धतीनं दिसायला चीननं सुरू केलेला पण अमेरिकेनं घोषित केलेला अशा पद्धतीचा नवीन टॅरिफ आहे का, याचाही विचार करू. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं. क्रिप्टो करन्सीमध्ये पैसे गुंतवावे का न गुंतवावे, त्याच्यामध्ये व्यवहार करावे का न करावे, हा विषयच मी घेणार नाही, कारण माझं उत्तर ठाम आहे. काहीही परिस्थिती असली तरी यावच्चंद्र दिवाकर आपण या क्रिप्टो करन्सीमध्ये जाऊ नये. आपण क्रिप्टो करन्सीमध्ये जाणं म्हणजे आपण आपल्या हातानं, आपल्या कृतीनं आपल्या वाढत्या अर्थव्यवस्थेचा अपमान करण्यासारखं आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. यात माझी वैयक्तिक राजकीय रंगसंगती नाही, हा आपल्या अर्थकारणाचा, एकत्रित अर्थकारणाचा अपमान ठरेल. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय क्रिप्टो करन्सीच्या निमित्तानं. मनपूर्वक धन्यवाद.